एक पुरुष ज्यावेळेस त्याचं डबल लग्न झालं, पहिलं लग्न झालं, पहिल्या लग्नाला त्याला एक मोठी म्हणजे एक मुलगी होती. पहिलं लग्न झालं, त्या लग्नात त्याला मुलगी होती आणि त्या महिलेला हा जो पुरुष आहे, त्या पुरुषाची म्हणजे या व्यक्तीची सासू आणि हा पुरुष नेहमी त्रास द्यायचा, तिला अडचणीत आणायची. कारण ती महिला एवढी कटाळी, तिला एक मुलगी झालेली होती. ती पहिल्या पत्नीची गोष्ट सांगतो. नमस्कार भावना ताईंनो, आजचा प्रेरणादायक एक सत्य घटना घडलेली आहे. सत्य घटनावर ही घटना बनवलेली आहे. पण ही सत्य घटना ऐकून तुम्हालाही असं वाटेल की खरंच काय होईल, अशी काय जनता आहे, अशी काय लोक आहे. जी महिला आहे ती खूप कटाळलेली होती, कारण तिला नेहमी त्रास व्हायचा, तिला नेहमी शिळान्न खायला द्यायचे लोक. जे ज्यावेळेस जेवण बनवलं त्यावेळेस शिल्लकच का बनवलं आणि जे उरलं, आता माहिती आहे शिळान्न उरलं की तूच खा, आता हे तुलाच, आणि नाही खाल्लं तर तिला त्या महिलेला हे लोक अशी करायची की जे जेवण आहे ते म्हणजे आजचं जेवण बनवलं की ते डायरेक्ट दुसऱ्या दिवशी तू खाच, म्हणजे संध्याकाळी, आणि ते जर नाही समजा त्यातलं काही उरलं, तू नवीन पोळ्या चपात्या बनव आणि त्यातलं काही उरलं तर मग दुसऱ्या दिवशी अगोदरचे जे काही चपात्या वगैरे उरलेल्या असतील, भाजी उरलेली असतील ती तिला खायला द्यायची, नंतर डबल उरलेलं शिळं ते संध्याकाळी किंवा उद्या सकाळी, असा हा कार्यक्रम चालू राहिला. हा पुरुष नेहमी दारू प्यायचा आणि तिला त्रास द्यायचा. आता दारू प्यायचा, त्रास द्यायचा, मध्यंतरी त्याने दारू सोडली, परंतु त्याची आई त्याला तिच्या बाबतीत अवाचं सव्वा सांगायची. एक सासूबाई सुनी बाबतीत अवाचं सव्वा सांगायची आणि हा जो तरुण आहे, हा व्यक्ती आईचं ऐकून त्या तिच्या पत्नीला त्रास द्यायचा. असं भरपूर दिवस चालू राहिलं. परंतु या महिलेच्या जे आईवडील होते ते खूप गरीब होते स्वभावाने. त्यांना असं वाटलं की खरंच काय त्यांनी काही चूक केली का, ते नेहमीसाठी त्यांच्या जवयाला नेहमीसाठी सांगायची, समजून सांगायची. तुम्हाला मी रेफरन्सवर नाव सांगतो. जवयाचं नाव आहे संतोष धुमे आणि त्या महिलेचं नाव होतं सविता, सासूचं नाव आहे शशिकला आणि त्यांना एक मुलगी सुमन. सुमन या मुलीचं नाव ठेवलं होतं त्यांनी. सासरवास करत करत त्या महिलेनं अक्षरशः सवितानं भरपूर दिवसापासून हा त्रास चालू होता. त्यांना एक मोठी मुलगी, मुलगी जवळपास आता दहा वर्षाची झाली. दहा वर्षाची झाली तरी पण हा त्रास थांबू देत म्हणजे तिचा त्रास थांबतच नव्हता. सासूबाई तिला त्या तिच्या पतीला सांगायची, संतोषला सांगायची आणि हा संतोष तिला नेहमी त्रास द्यायचा. तिला जगाव का मराव हे समजाना. एकीकडे तिला ज्यावेळेस ती माहेरात जायची तिचे प्रकरण सांगायची, तिचे माहेरातली मंडळी त्यांचं भांडणं मिटू मिटू खूप कदरली होती आणि अक्षरशः तिच्या आता तिला असं वाटायचं की आता जेणे तेने मरणे मरणे, एक सासरच्या घरी मरणं काय आणि तिच्या आईवडिलाच्या घरी मरणं काय, यामुळे त्या महिलेनं एक ठाम निर्णय केला होता. आणि ती महिला सांगायची की नाही आता मी आज सुधरेल उद्या सुधरेल, असं करता करता तिने भरपूर दिवस जवळपास तिने तेरा वर्षे त्या पुरुषाकडे काढले. पण शेवटी ती महिला कटाळी हो, कारण तेरा वर्ष एवढ्या सासरवासात म्हणल्यावर विचार करायची गोष्ट आहे, तेरा वर्ष विनाकारण सासरवास. आता वास्तविक आता हा पुरुष कामाला जायचा, सासूबाई घरी राहायची, पण हा पुरुष कामाला कोणता जात होता? हा विकतचा डबल रोट्या तोस नाही का, तोस वगैरे विकायचा. त्याला जेमतेम शे दोनशे रुपये यायचे आणि तो त्याच्या पत्नीला सांगायचा तू कामाला जाय. यांना शेती वगैरे काही नव्हती, तो त्याच्या पत्नीला शेतीत म्हणजे कोणाच्या शेतीमध्ये मजुरी करण्यासाठी पाठवायचा. त्याच्याच मजुरीवर, त्या महिलेच्या मजुरीवर हा हे घर चालायचं. काही याच्या जे काही शे दोनशे रुपये केली याच्यावर हे घर चालायचं. परंतु याला दारूचं व्यसन होतं, हा त्याच्या पैशामध्ये दारू प्यायचा. ही झाली पहिल्या पत्नीची गोष्ट. आता दुसरे पत ज्यावेळेस मग आता याची पत्नी काय झालं, याची पत्नीनं याच्यासोबत आता ही खूप कटाळली, खूप कटाळली, आता काय करणार. परंतु मग आता तिला सांगायची की मला याच्याकडे राहायचं, पण तिचे आई वडील आता वयस्कर होऊ लागले होते. तिच्या आई वडिलांनी निर्णय घेतला की त्यांच्या लेकीचा आता वाईट होऊ नये किंवा त्यांच्या लेकीला एक आसरा भेटावा म्हणून त्यांनी या पुरुषासोबत आता तलाक घेतला, फारकती घेतली. कारण जेमतेम काहीही करून ते प्रकरण मिटण्यासारखं नव्हतं. परंतु आता वास्तविक आता यांनी जर लवकर जर तिची तलाक घेतली असती तर कदाचित कुठेतरी लवकर तिला जे पुढचं जीवन आहे ते सुखानं जगावं लागलं असतं. परंतु तेरा वर्षाच्या बाद आता त्या महिलेची अक्षरशः सविताची फारकती घेण्यात आली आणि तर तलाक घेण्यात आली. त्या दोघांना एकमेकांपासून मुक्त केले. आता हा राहिला होता एकटा आणि आता ती मुलगी, पण ती मुलगी यांच्या घरी ठेवली नाही तिनं. तेरा वर्षाची मुलगी ती शिक्षण शिकत होती. ही या महिलेनं त्या मुलीला घेऊन गेले. काहीच नव्हतं याच्याकडं, म्हणजे शे दोनशे रुपये काम करणार याच्याकडे जमीन नाही. ही तलाक म्हणजे त्यांनी बिनधास्तपणे सांगून दिले की बाबा सगळं काही तुलाच आहे, तू घरदार काय असेल ते तुलाच ठेव, असं करून तलाक घेऊन घेतली. ही महिला वेगळी झाली आणि पुरुष वेगळा झाला. पुरुषाला एक दुसरं लग्न करावं लागलं, कारण आता याची आई थकलेली होती. थकलेली असताना स्वयंपाक व्यवस्थित करता येत नव्हता आणि हा दारूच्या व्यसनाधीन झालेला होता. यानंतर यानं दारू सोडली. जेव्हा याची तलाक झाली त्यावेळेस याने दारू सोडली. आता मला सांगा, जर तलाक होण्याच्या पहिले यानंतर दारू सोडली असती आणि पत्नीला आणि त्याच्या आईला व्यवस्थित समजून घेतलं असतं, दोघींचं भांडण व्यवस्थित मिटून घेतलं असतं, तर कदाचित याला अशी वाईट वेळ आली नसती. आता त्याची वाईट वेळ कशी आली पुढे सांगतो. यावेळेस नंतर यानं दारू सोडली आणि यानं एका महिलेला परत लग्नासाठी म्हणजे सांगितलं. आता या याच्यासोबत एका महिलेनं परत लग्न केलं. तर लोक तुम्हाला माहिती आहे भावांनो, दुसरी जी दुसरी महिला होती, ही महिलाही पण अशी होती की तिचे आईवडील खूप गरीब होते आणि ही महिला होती, हिलाही तिच्या पतीनं त्रास देऊन सोडलेलं होतं. त्यामुळे हिला असं वाटायचं की आता हा दारू पित नाही वगैरे चांगलं असेल. त्यामुळं त्या लोकांना असं वाटलं की हा चांगला असेल, कारण काय दोघंच म्हणजे माय आणि जो मुलगा हेच आहे, जो पुरुष हेच आहे, बाकी या घरामध्ये काही कोणी नाही. यानं सांगितलं होतं की त्याचं लग्न झालेलं आहे, परंतु ती महिलाच बेकार घरात राहत होती असं या पुरुषानं सांगितलं. किती वेगळी दुनिया आहे होई, खरंच किती चाटाळ दुनिया आहे म्हणलं तर चालतं. आता नंतर याची जी मुलगी होती पहिल्या पत्नीची, ही आता त्या महिलेकडे होती. नेमके जेमतेम याचं लग्न आता पाच वर्षाच्या नंतर, त्यावेळेस यांचा तलाक झाला, त्यावेळेस पाच वर्षाच्या नंतर याचं लग्न झालं होतं. परंतु त्याच्या जे पहिले पत्नी होती त्या पत्नीच्या मुलीचं लग्न आता झालेलं होतं, ती त्याच्या सासरघरी गेलेली होती. आता रा वास्तविक आता यांनी जी दुसरी पत्नी केली, हिला सुद्धा एक मुलगा झाला. म्हणजे ही आता एक वर्षाची गोष्ट आहे, म्हणजे पाच वर्षानंतर याचं लग्न झालं संतोषचं. नंतर याला दोन वर्षामध्ये एक मुलगा झाला आणि मुलगा झाल्याच्या नंतर हाही त्या पत्नीला असाच त्रास देऊ लागला, खूप त्रास देऊ लागला. जेमतेम तीन चार वर्ष हा त्या पत्नी जसं पहिल्या पत्नीला त्रास द्यायचा तसाच हा सेम त्या पत्नीला त्रास द्यायचा. आता जिथून काय म्हण म्हण आहे, इस्त्यातून निघलं आणि फुकटात पडलं, अशी गोष्ट याच्या दुसऱ्या पत्नीची झाली होती. कारण याच्या दुसऱ्या पत्नीला त्याच्या तिच्या अगोदरच्या पत्नीच्या घरी खूप त्रास व्हायचा आणि त्यामुळे तिने तलाक घेतली होती. त्यामुळे आता हिनं आता याच्यासोबत लग्न केलं संतोषसोबत, त्याच्या घरी पण याला भरपूर त्रास झाला. या महिलेला असं वाटलं की खरंच हिचा महिलेचा जन्म असून काय झालं नेमकं, काय झालं नेमकं, खूप मनाला हिला त्रास झाला हो, खूप त्रास झाला. त्यामुळे आता ही महिला खूप कदरली होती. आता या महिलेचे दुसऱ्या पत्नीचे याच्या दुसऱ्या पत्नीचे आईवडील आता वयस्कर झाले होते. त्याला वाटत होतं की आईवडील एवढे थकले होते, त्यांना खूप टेन्शन आलं. यशोधरा जी पत्नी आहे तर त्या यशोधरा पत्नी हिचे आईवडील खूप यांना टेन्शन आलं होतं. तिचा या यशोधरा महिलेचा जो वडील आहे ते आत म्हणजे त्यांना अटॅक आला, कारण टेन्शन खूप आलं, अटॅक आला, अटॅकमध्ये ते वारले. त्यानंतर तेच नव्हे तर दोन तीन महिन्यात यशोधराची जी म्हणजे ही होती आई, ती पण वारली. आता फक्त यशोधरा एकटी राहिली होती तिच्या आईवडिलाकडून, तिला कोणीच नव्हतं. तिचा फक्त आता तो तो दारुड्या नवरा हीच राहिली होती. नंतर काय झालं, याची जी तर आता सासू वारलीच होती, कोणाची, यशोधराची. आता हे राहिले होते, हा नेहमी तिला त्रास द्यायचा, त्रास द्यायचा देता एवढं झालं की शेवटी तिच्या त्या महिलेला खूप टेन्शन आलं, खूप तणाव आला आणि एक दिवस या महिलेला अटॅक आला. जेमतेम या महिलेला फक्त आणि फक्त तीन वर्षाचा मुलगा होता भाऊ. नंतर असं झालं की आता ही महिला अर्थात यशोधरा सुद्धा वारली आणि आता राहिला आता हा पुरुष आणि ते मुलगा. भावना ताई, मग किती दुःखमय गोष्ट आहे. या पुरुषानं जर त्याच्या पत्नीला आणि सासूला दोन्ही गोष्टीला समजून घेतलं असतं तर आज त्याच्यावर ही आपबीती आली नसती. अक्षरशः त्याला पहिल्या पत्नीचे सुद्धा तलाक घ्यावा लागला. नंतर त्याची आई सुद्धा कालांतरानं वारली. त्यानंतर त्याची दुसरी पत्नी, त्याच्या पत्नीलाही तो असाच त्रास द्यायचा म्हणून दुसरी पत्नी टेन्शनमध्ये वारली. त्यांना आज छोटासा मुलगा आहे तीन वर्षाचा, तो आज तीन वर्षाचा मुलगा आणि तो एका घरामध्ये राहतात. अक्षरशः आता संतूचं वय खूप थकलेलं आहे, त्याला हाडकाम होत नाही आहे. आता तो काय त्याला काही आता बिझनेस म्हटलं तर त्याचा जो अगोदरचा तोच विकण्याचा बिझनेस होता, धंदा होता, तोही सुद्धा बुडाला. कारण लोकांना त्याची आता गत कळाली आहे, लोक त्याच्याकडून काही वस्तू घेतच नाही. अक्षरशः तो आता भीक मागून खातो. आणि वास्तविक पाहता त्याचा जो मुलगा आहे तो आता चार पाच वर्षाचा झालेला आहे. ही रिअल कहाणी. आता मुलाला नेमकं या पुरुषाला सांभाळणं खूप कठीण आहे. भावनाताईंनो, या व्हिडिओ तुम्हाला हे एवढंच सांगायचं आहे, ही सत्य घटनेवर आधारित घटना आहे. कारण अशा घटना कुठेही घडतात, तर त्यामुळं तुम्ही प्रत्येक गोष्ट समजून घ्या. पती पत्नीचं नातं हे खूप अतूट असतं. पती पत्नीनं एकमेकांना दोन्ही सह सहकार्य केलं पाहिजे, एकमेकाच्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजे. पतीनं पत्नीचं ऐकून लगेच घरामध्ये वाद करावा किंवा आईचं ऐकून घरामध्ये वाद करावा असं कधीच करू नये. कारण दोन्हीच्या गोष्टी समजून घेऊन त्यामध्ये एक सोल्युशन करावं, त्यामध्ये एक पर्याय काढावा, हा एक महत्त्वाचा मोठा निर्णय असतो. तुम्हाला सांगितलेली माहिती आवडली तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन घटना, प्रेरणादायक घटना ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कारण आपण ज्या काही घटना सांगत असतो त्या नेहमी सत्य घटनेवर आधारित असतात. तर भावनाताईंनो, तेच नव्हे तर आपल्या चॅनलवर नेहमी क्राईम घटना मी ज्या लेटेस्ट अपडेट असतात तेही मी या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. नवीन ज्या काही योजना वगैरे आल्या तेही सांगत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया एक नंतरच्या नवीन कथेसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. धन्यवाद.